राज्य शासकीय कर्मचारी वर्गासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण गट विमा योजनेअंतर्गत दोन हजार बावीस वर्षामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचे सदस्यत्व किंवा मेंबरशिप संपुष्टात येणार असेल त्यांना योजनेमध्ये बचत निधीचा किती लाभ मिळणार यासंबंधी माहिती देणारा नवीन जी आर चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आला आहे. कोणाला किती लाभ मिळणार हे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि आपल्या सहकर्मचाऱ्यांसोबत नक्की शेअर करा. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, Mahiti Medium स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीकरिता राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या वर्षात सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता निर्गमित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत माहे जानेवारी दोन हजार बावीस ते माहे डिसेंबर दोन हजार बावीस या वर्षामध्ये सदस्यत्व संपुष्टात आल्यास देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठीचा जाहीर शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांस बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता सोबत जोडला आहे, जो आपण पुढे बघणारच आहोत. सदर तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिटकरिता बचत निधीची संचित रक्कम प्रदान करण्यात यावी. मंत्रालयीन सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस पासून राजीनामा, सेवानिवृत्ती किंवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने व इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांच्या वारसांना सोबतच्या तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करावी. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीमधील शिल्लक रकमांवर दरसाल विहित दराने म्हणजे तिमाही चक्रवाढ होणारे व्याज देण्याबाबत तरतूद आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीमधील संचित रकमांवर दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस पासून दरसाल दर शेकडा सात पूर्णांक एक टक्के दराने म्हणजे तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात आले आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या विमा निधीमधील संचित रकमांवर दर साल दर शेकडा चार टक्के दरात कोणताही बदल झालेला नसल्यामुळे याच दराने विमा निधीमधील संचित रकमांवर व्याजाची आकारणी करण्यात यावी. मित्रांनो, जी आर सोबत खाली हा तक्ता देखील जोडण्यात आला आहे, ज्यामध्ये मृत्यू, सेवानिवृत्ती, राजीनामा इत्यादी कारणांमुळे दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या रुपये साठ प्रमाणे अंशदान करणाऱ्या सदस्यांच्या बचत खात्यामध्ये संचित होणारी बचत निधीची व्याजासह एकूण देय होणारी रक्कम किती ती दर्शविण्यात आली आहे. दिलेली माहिती वाचण्याकरिता या जी आरची लिंक तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांकरिता जाहीर करण्यात आलेली ही माहिती अवश्य शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स बघत राहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.